सध्या मोडनिंबमधून एक मोठी अपडेट आपल्या समोर येते आणि त्या अपडेट विषयी आपण आता जाणून घेणार आहोत. एक साधारणपणे तासभरापूर्वीच सध्या जिल्ह्यात चेन स्नॅचिंगचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि मोडनिंबमध्ये सुद्धा आता असाच प्रकार घडलेला आहे. महिला या आता सध्या साधारणपणे सकाळी किंवा संध्याकाळी फिरायला जात असतात. आता अशा महिलांनी सावध होणं गरजेचं आहे, कारण ही तसंच घडलंय आणि ज्यांच्यासोबत हा सध्या धक्कादायक प्रकार घडलेला आहे त्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत. एक बाजू अशी आहे की त्या चेन स्नॅचिंग प्रकारामध्ये त्या तरुणांनी जो प्रयत्न केला तो प्रयत्न देखील मोठ्या हिमतीने त्यांनी या ठिकाणी हाणून पाडल्याचे देखील आपल्याला माहिती मिळालेली आहे आणि सीसीटीव्ही मध्ये फुटेजमध्ये ते जे संशयित आहेत त्यांची सुद्धा आपल्याला दुचाकीवरून जातानाचं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा आपल्याला हाती मिळालेला आहे. पण तो हा धक्कादायक प्रकार कसा घडलाय तेच आपण आता त्यांच्यासोबत जे घडलेलं आहे त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. मॅडम,
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स मोडनिंब. गेल्या 25 वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर 9011035792 आणि 9423335265.
मॅडम, आपलं नाव काय?
माझं नाव रत्नप्रभा संभाजी लादे, राहणार शिवाजीनगर, मोडनिंब.
काय म्हणजे नेमकं तुम्ही आता फिरायला घरापासून कोणत्या दिशेने गेला होता आणि हा सगळा प्रकार कुठे घडला?
दररोज प्रमाणे आम्ही 5:30 ते 5:45च्या दरम्यान फिरायला निघालो, पण ह्यावेळेस जरा बांगड्याचा कार्यक्रम होता म्हणून बांगड्या भरल्या आम्ही आणि तिथून आम्ही मी आणि माझी जाऊबाई ह्या दोघी जणी निघालो. पुढे जाताना थोडेसे त्या गाडीवरती वेगळे एक तोंडाला मास्क वगैरे लावलेली मुलं दिसली. म्हणलं जरा वेगळी ह्यावेळेस दिसायला लागली, ही कोण आहेत, का कोरोना आलाय म्हणून असं आहे का, म्हणून संजय मामा शिंदे शाळेच्या पाठीमागून आम्ही निघालो होतो. ती मुलं आमच्या जवळून पुढे गेली आणि परत फिरशे पाठीमागं वळून आली आणि जाताना त्यांनी माझ्या जवळून गेले ते, आम्ही या बाजूला सरकलो, पण त्यांनी असा हात माझ्या गळ्याजवळ आणला, मी तसाच हात त्यांचा पकडला आणि तो मोठ्या ह्याच्यानी त्यांना प्रतिकार केला आणि माझं जे गळ्यातलं आहे ते मी माझ्या हातामध्ये आणलं. त्यांची गाडी थोडीशी ही झाली, माझ्या जाऊबाईंनी पण हे केलं आणि त्यांना थोडस गल्ला केला मी की आरडाओरडा केला, थोड्याशा शिव्या पण दिल्या त्यांना आणि त्यामुळे ते पुढं पळून गेले. आणि नंतर आजूबाजूचे लोक जवळ आली. पण एवढंच मी सांगू इच्छिते की जाताना आम्ही सावध होतो की जेणेकरून ही मुलं वेगळ्या प्रकारची दिसतात, काहीतरी त्यांच्याकडे असेल आणि जाताना त्यांनी बरोबर हात टाकला टाकला मी त्यांना योग्य रीतीने प्रतिकार केला आणि त्यांना ढकलून दिला असं मी. आणि माझं माझं जे काही गळ्यातलं होतं ते मी म्हणजे जपलं मी. तसंच मी एक स्त्रियांना सांगू इच्छिते की कुठेही फिरायला जाताना, कुठेही गर्दीच्या ठिकाणी सावध राहा आणि प्रतिकार करण्याची हिंमत दाखवा. आणि अशा रीतीने प्रतिकार केला तर आपले जे काही सोनं वगैरे आहे किंवा आपले हे आहे तर ते जपून जाईल, एवढंच माझं सांगणं आहे.
तर जिल्हा परिषद शाळेमध्ये या शिक्षिका म्हणून काम पाहतात आणि जाऊबाई आणि त्या इथून घरापासूनच थोड्या अंतरावरती असलेल्या शाळेच्या पटांगणामध्ये फिरण्यासाठी गेलेले होते आणि त्यावेळेसच हा धक्कादायक प्रकार घडला. प्रतिकार केला म्हणून त्या सोनं आणि इतर ज्या काही बाबी पुढच्या दुर्घटना घडणार होत्या त्यापासून वाचलेल्या आहेत. निश्चितपणानं आता जी ही मुन्नीमधली मोठी अपडेट आहे, तर निश्चितपणानं महिलांनी सकाळी किंवा संध्याकाळी फिरताना अंगावरती सोनं न घातलेलं बरं आणि फिरायला गेलं तर निश्चितपणानं मॅडम सारखं लक्ष देऊन की अनोळखी व्यक्ती किंवा दुचाकीवरून आलेली माणसं जर आपल्याला लक्षात आली तर निश्चितपणानं पुढचा दुर्घटना किंवा अनर्थ टळण्यास मदत होईल. मॅडम, तुम्ही दोघी नेमकं फिरायला गेल्या होता त्या वेळेस त्या दुचाकीवरून दोघ जण संशयित आलेले होते. नंबर प्लेट वगैरे पाहण्याची किंवा नेमकी त्यावेळेस काय स्थिती झाली ती काय सांगाल?
घाबरून गेलो तरी पण नंबर प्लेट बघण्याचा प्रयत्न केला, पण नंबर प्लेट नव्हती. एखादा दगड उचलून मारावा म्हणलं तर ते दगडही नव्हता तिथं. फक्त आरडाओरडा केला आणि शिव्या दिल्या.
मग त्यामुळे त्या कालव्यामुळे
ते आजूबाजूचे लोक गोळा झाले.
गोळा झाले तोपर्यंत ते निघून गेलेले.
ते निघून गेले. एका गाडीला पाठलाग पण करायला सांगितलं पण नाही, तोपर्यंत निघून गेले ते.
सापडलं नाही. तर ही सगळी आपबीती परिस्थिती यांनी आपल्याला वर्तवलेली आहे. परत एकदा महिलांसाठी विशेष जो काय संदेश आहे तो ह्या दोघींनी दिलेला आहे. निश्चितपणानं फिरायला जाताना सुरक्षिततेची काळजी घ्यावी असं या निमित्तानं सांगावं वाटतं. ओके.